नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे. आज मी रॉकीला दही भात देणार आहे. दही, अरे यार, सॉरी सॉरी, मी दही भाकरी देणार आहे रॉकीला. हो का, ही भाकरी मी दह्यामध्ये घालून ठेवली आहे, आता कालवणार आहे त्याला. हो का मित्रांनो, मी दही भाकरी कालवलेला आहे. आता मी रॉकी, हो का, रॉकी वाट बघतोय. रॉकी, भूक लागली तुला? भूक लागली ना? भूक लागली ना? देऊ ना दही भाकरी तुला? हां, बघा मित्रांनो, रॉकी दही भाकरी मागत आहे मला. 2 मिनटं भिजू दे त्याला, 2 मिनिटांनी देतो. हां काय बघा मित्रांनो, रॉकी त्याच्या दही भाकरीची वाट बघत आहे आणि बघा कसा लाडकत आहे. रॉकी, देऊ ना मग लगेच? हां, लगेच देऊन टाकू तुला भाकरी? हां चल, देऊ का? देऊ, चल उठा उठा उठा, चला देतो, चला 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 चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, चला. चल इकडे बघा, भांड आहे रॉकीचं, भांड आहे बघा हे, त्याला देईल आता. बघा मित्रांनो, मी रॉकीला दही भाकरी दिलेली आहे. हा रॉकी खात आहे. रॉकीला दही भाकरीचे जेवण खूप आवडतं. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.